सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसांपासून ट्रेकिंगचा व्हिडिओ येत नव्हता, पण आज फायनली कालच आमचं डिसाईड झालं रात्रीच, मी आणि गौरव चाललो आहे आता मलंगगडला. आणि आता सध्या घरीच आहोत, कारण आम्ही आज जाणार आहोत राईड करत, म्हणजे बाईक राईड करा. आणि आता गौरव बघा हे माउंट लावून घेतो. माउंट लावल्यानंतर आपण निघणार आहोत. आणि आई त्याला आता आपण आई लावून बाईक करून निघणार आहोत. आणि आपली गाडी सध्या नाही घेत, कारण गौरवने नवीन गाडी घेतली आणि त्याच्याच बाईकवर आपण जाणार आहोत. ती बाईक तुम्हाला दाखवेन मी बाहेर. आणि त्या लवकर माउंट करूयात आणि फास्ट जाऊयात, कारण एक तास आधीच आपण लेट झालं का तर त्याच्यामुळे झोपलेला तोपर्यंत. ठीक आहे, जवळच आहे, काय असं प्रॉब्लेम नाही. त्यालाच लेट होईल यायला, कारण त्यालाच कामावर जायला लागतं. तुम्हाला तोपर्यंत गौरवची बाईक दाखवतो. हे बघा बाईक. आणि माझ्याच मागे सूर्योदय होताना आणि आमची चा चाळीच्या मागे हा दृश्य मी नेहमीच पाहत असतो. आणि खरंच म्हणजे खूप छान वाटतं सकाळी या टायमाला मी जेव्हा बाहेर येतो ना घरातून, तेव्हा म्हणजे खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, कारण हा जो सूर्योदय आहे ना तुम्ही नेहमी पाहतो. चला आई बाय. चला हां चला काकू.
व्यवस्थित जावा सांभाळून. हा.
तर मित्रांनो, आम्ही फायनल चाललोय, म्हणजे सोबत आमचे आहेत ना फर्स्ट बाईक राईड आहे आणि तुमचं जवळच आहे, पण ठीक आहे. तर काय म्हणतात, एक सुरुवात झाली आहे ती, म्हणजे जे प्लॅन करत होतो ना आम्ही खूप दिवसांपासून प्लॅन करतोय आणि त्याच एका अर्थानं सक्सेस होत चाललंय. बघूया असंच आपण आमचे तीन मेंबर कमी आहेत, ते जेव्हा सोबत असतील ना तेव्हा अजून धमाळ येणार आहे. आणि आता सध्या आम्ही चाललोय मलंगगडला गाडीने. तर सोबत राहा, तुम्हाला तिथला इतिहास आणि मलंगगड कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात आणि कुठे स्थित आहे ते तुझं ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला. सकाळच्या निसर्गरम्य वातावरणात आम्ही निघालो मलंगगडाच्या दिशेने, कारण डोंबिवलीच्या नजरेत येणारा मलंगगड आम्हाला खुणावत होता. मलंगगडला जाण्यासाठी जवळचं स्टेशन आहे कल्याण, पण आम्ही बाईक घेऊन निघालो मलंगगडाकडे, महाराजांच्या गडकिल्ल्यांची यादी पूर्ण करण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली मी गाडी आता हातामध्ये घेतली. आता गौरव चालत नाही तर मी चालवतोय. हे सही यार.
कारण मागच्या वेळी येताना आम्ही इथं आलो आणि इथंच हा रस्ता चुकलो.
मित्रांनो पाहताय कमळ बघा, कमळ यार सही व्ह्यू आहे.
कमळ बघा कमळ.
गुलाबी कलरचे कमळ तिथपर्यंत पसरले, तिथपर्यंत. ती बघा तो शेवटचा जो टोक दिसतो ना तिथपर्यंत कमळ आहेत. आणि इथं तर खूप जास्तच आहेत मित्रांनो. ते बघा म्हणजे ए हा पानकोंबडी. आणि कमळांचं जे तळ आहे ना ते खूप भरलं, म्हणजे तिथे पण कमळ आहेत, खूप सारे कमळ आहेत. समोर जरी बघा पाहिलं ना तुम्ही तिथून खूपच आहेत. मला आहेत ना गावची आठवण आली. तेव्हा मार्गशीर्ष महिना चालू असायचा ना तेव्हा मी घरी जाताना आहेत ना दुपारी तळ्यातून कमळ काढून न्यायचो. महालक्ष्मीचं मंदिर होतं आमच्याकडे आहे. म्हणजे गौरव कैसा लग रहा है फर्स्ट टाइम बाईक राईडमध्ये? तुझ्यासाठी ते नवीन नाही रे, पण असं व्लॉगिंग हां माझ्यासोबत.
हा, ये तुझ्यासोबत असताना कसं जरा मस्त वाटतं.
मित्रांनो जवळजवळ आम्हाला आहेत ना ट्रेक स्टार्ट करून पाऊण तास झाला आहे आणि व्हिडिओ करू शकलो नाही कारण म्हणजे वस्ती होती ना बाजूला, त्यामुळे ती लाईट व्यवस्थित येत नव्हती चेहऱ्यावर. आणि इथे आल्यावर जरा व्यवस्थित वाटलं आहे. आणि समोरच मंदिर आहे माझ्या, दुर्गा मातेचं मंदिर आहे. तर आपण जाऊयात आता पाया पडूयात आणि तिथून शिवलिंगाकडे जाऊ. आणि म्हणजे खरंच छान वाटतं आता इथे व्ह्यू दाखवे ना तुम्हाला, म्हणजे मनाला शांती मिळते आपल्याला. आणि कमानी आहे आणि कमानीच्या समोरच गेलोत ना आपण की मंदिर आहे. आम्ही मागे एक आहेत ना दर्गा सोडला, दर्गा झाला, दर्गाच्या इथून एक म्हणजे आता त्यांचा सण येतो एक, त्याची पालखी निघालेली, पालखी केली आणि आम्ही त्यांच्याच मागोमाग आलो आणि इथं आपल्याला समोर मंदिर दिसतंय. मित्रांनो आपण आता दर्शन घेऊन पुढे चाललो आहे आणि आता पुढे जाणार आहोत आपण तिथे शिवलिंगाकडे. आणि आता गौरव माझ्यासोबत आहे, आम्ही दोघंजण म्हणजे सर्वीकडे जातोच. पण आज काल अचानक प्लॅन ठरला आमचा, रात्रीच त्याला कॉल केला दहा साडेदहाच्या नंतरच, बोललो जायचं आहे. तो पण रेडी झाला लगेच, कारण तो बरेच वेळा येऊन गेलाय, पण वरती दुसऱ्यांदा आलास ना, तो तिसऱ्यांदा, आता तिसऱ्यांदा आलाय वर, म्हणजे किल्ल्यावर तिसऱ्यांदा आलाय.
हा, दुसऱ्या आता तिसऱ्यांदा.
आणि पायथ्याजवळ वगैरे जवळजवळ तो दहा ते पंधरा वेळा येऊन गेलाय, जवळच राहतो आणि येऊन जातो, पण मला कधी घेऊन येत नाही. मागे म्हणजे आम्ही आलेलो पण
हा, हा. मला कधी घेऊन येत नाही. याला किती वेळा सांगितलं तरी आम्हाला दुसरीकडेच जायचं असतं. सध्या कळसुबाई करून आलाय ना.
हां कळसुबाई तो पण एक चांगला होता. पण कसं माहिती आहे मित्रांनो, कळसुबाईला परत नेणार मी तुम्हाला कधी माहिती आहे, जेव्हा आम्ही पाच जण सोबत असू ना तेव्हा कळसुबाईला परत जाणार.
हा
तर मित्रांनो, इथे आहेत ना ॲक्च्युली सेक्युरिटी खूप टाईट आहे आणि तिथे जायला देत नाही कोणाला तरी, पण आम्हाला दिलं आहे. आणि मी सांगितलं की सेल्फी वगैरेच्या भानगडीत पडू नका आणि आपण तसंही रिस्क जास्त घेत नाही, कारण जरा सांभाळूनच ट्रेकिंगच्या वेळेस काळजी खूप महत्त्वाची असते आणि ती घ्यायलाच पाहिजे. आणि आपण आता चाललो आहे, म्हणजे एक महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचणार आहोत आपण. एक स्वप्न असतं ना की यार ह्या गडावर गेल्यावर हा हा पॉईंट कव्हर करायचं, त्यातलंच काहीतरी हा एक अनुभव. आणि आपण इथे पोहोचलो आहे शिवलिंगाजवळ आणि तिकडचं खूप छान असं म्हणजे छान परिसर आहे एकदम, म्हणजे कड्याच्या कड्याजवळच, कड्याच्या टोकाजवळ शिवलिंगाची स्थापना केली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचतोय वाघेश्वरी देवी पुरातन मंदिर shri malanggad आणि इथून समोरच मंदिर दिसतोय. तर मित्रांनो, हे वाघेश्वरी मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे मलंगगडाचं. आणि इथूनच पुढे एक रस्ता जातो, तो मगाशी आपण देवीच्या पाया पडायला गेलो ना देवीच्या मंदिराजवळ, तो रस्ता जातो दुर्गा देवी मंदिराजवळ. आणि आता हा रस्ता पुढे डायरेक्ट गडावरती जाणार आहे. तर चला चला, जय शिवराय. तर आम्हाला काहीशी मंडळी मिळाली परत. असं बघतात तसं विचारतात की यार तुमचं चॅनल वगैरे आहे, कोणतं चॅनल, म्हणजे ती फिलिंग आहे ना, ती फिलिंग पाहिजे आणि त्यासाठी आपलं काम चालू आहे.
कोणता चॅनल आहे
आणि आता मागे थोडं ब्रेक घेतलेला, त्याचं कारण होतं <laughs> ॲक्शन कॅमेरा, आणि तो कॅमेरा घेतला आपण, पण आता ब्रेक घेऊन चालणार नाही, त्यामुळे मी रात्रीच प्लॅन बनवला, आता आलो आहे आणि पुढचं प्लॅन पण आता येत राहतील. के लिए आए हो? किसके साथ? अकेले, फॅमिली के साथ? तर मित्रांनो, आपल्याला छोटी मंडळी मिळाली आहे.
ह्याच्यामध्ये?
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे मेन गेटजवळ. आता हा गेट जातो दर्ग्याजवळ आणि दर्ग्याजवळ आपल्याला जायचं वरती. ओके मित्रांनो, आपण आता सुरुवात केली आहे ट्रेकला आणि आपल्यासोबत आता आहे चिंटू, चिंटू आणि गौऱ्या फ्रॉम पवई फिल्टर, काय पवई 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 फिल्टर पाडा.
फिल्टर पाडा.
पण हा पवई फिल्टर पाडायचा नसून बोपर देसले पाडा.
आ कडक.
malanggad हा माथेरान पर्वतरांगेत वसलेला गिरिदुर्ग प्रकारातील तीन हजार दोनशे फूट उंच असलेला गड आहे. malanggad हा पीरमाची, सोनमाची आणि बालेकिल्ला अशा तीन भागांमध्ये विभागला गेला आहे. पीरमाची आणि सोनमाची हे चढण्यासाठी सोप्या श्रेणीत येत असून मलंगगडाचा बालेकिल्ला हा कठीण श्रेणीत नोंदला जातो.
malanggad सातव्या शतकात मौर्य राजवंशातील राजा नलदेव यांनी बांधला होता. हा किल्ला सुरुवातीला सतराव्या शतकात मराठ्यांनी ताब्यात घेतला. त्यानंतर ॲबिंग्डन या इंग्रजी अधिकाऱ्याने सतराशे ऐंशी मध्ये मलंगगडाला वेढा घातला. पावसाळ्यात मराठे युद्ध टाळतात हे लक्षात घेऊन बेसावध मराठ्यांवर भर पावसातच हल्ला करण्याचे त्याने ठरवले. मराठ्यांची नाकेबंदी करून त्यांची उपासमार करून त्यांना शरण यायला लावावे असे इंग्रजांनी ठरवले. ऑक्टोबर नंतर किल्ल्यावर उपासमार होऊ लागली, तरीही मराठे हा किल्ला शर्थीने झुंजत होते. पण नंतर हा किल्ला इंग्रजांनी शेवटी ताब्यात घेतला.
तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ आहेत ना वीस पंचवीस मिनिटाचा ब्रेक घेतला, डबा वगैरे खाल्ला आणि जो आता मेन पॅच आला आहे ना तो सर्वात कठीण आहे, म्हणजे वरती जाण्यासाठी. तर तो पॅच आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बघूया आता, हातामध्ये कॅमेरासुद्धा आहे आणि चढायचं पण आहे. तुम्हाला दाखवतो आधी, मला माहिती नाही एक्झॅक्टली दिसतंय का तुम्हाला, पण तरीसुद्धा दाखवतो. आणि आता आपण इथून जाऊयात. इथे आहे. मला प्रशील दादाचा एक डायलॉग आठवला याच किल्ल्यावरचा, अखिल भारतीय थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल. ओके, तुम्हाला जवळून दाखवतो आता, आपण पुढे आहोत. ओके, खूप सुंदर, अशक्य सुंदर सह्याद्री.
मित्रांनो, इथे अक्षरशः सांगू तुम्हाला, इथं तंबाखू, बिडी याचे जे रॅपर वगैरे असतात ना ते सुद्धा टाकलेत, प्लास्टिकच्या बॉटल. मला एक समजत नाही, हा मला एक प्रश्न आहे, तुम्ही ट्रेकिंगला येताना, पवित्र स्थानावर येताना याची गरज का पडते तुम्हाला? तुम्हाला खायचं प्यायचं प्या, माझं त्याच्याबद्दल नाही. व्यसन प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा असते, प्रत्येकाची जगण्याची लाईफस्टाईल वेगळी असते, पण ह्या गडकिल्ल्यांवर नको, कारण हे गडकिल्ले पावन झालेत माझ्या राजांच्या पदस्पर्शाने. सो तुम्हाला समजायला पाहिजे मी किती बोलेन. ओके,
तर मित्रांनो, आपण आहोत चोर दरवाजाच्या इथे आणि माझ्या मागे तुम्हाला दिसतोय का Kshitij.
yes, this is little monkey.
Hey guys,
Okay, हां, सो गाईज तुम्हाला सांगू मी, इथं ना असं धरून ठेव जरा, पुढेच धर. तर इथं आहेत ना हा दरवाजा, चोर दरवाजा आहे ना, तर इथे सुद्धा दरवाजा लावायचे, कारण इथे ना त्याची निशाणी दिसते. इथे अडकवण्यासाठी तो ते काय होतं, खळी असते ना, घल, हां, ते इथे पण आहे, इथे पण आहे.
कडी लावण्यासाठी ते.
आणि दरवाजांची जी हे असते ना जागा, इथे दिसते बघा दोन्ही साईडला. तर हा एक जागता इतिहास, पण इतिहास पुसण्याचा प्रयत्न कोणी केला तो सांगतो तुम्हाला. इंग्रजांमुळे आपला बराचसा इतिहास हा पुसला गेला आणि पण जे अवशेष आहेत ना ते अजून आहेत. सो छान वाटतंय. तर इथून पहिलं बाहेर पडूयात, कारण जसं उतरलोय ना तसं वरती चढायचं आहे. उतरणं सोपं होतं, चढणं अवघड असू शकतं. व्हिडिओच्या सोबत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, असं धर, <laughs> कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण नोटिफिकेशन माझ्या प्रत्येक व्हिडिओचे तुमच्यापर्यंत येत राहील. So let's go. सांभाळून सांभाळून दे माझं मी. अरे सही वाटत होती इकडनं, सही वाटत होतं तिकडचं शॉट.
हम्म?
जातो परत येतो,
काय माझी मारतो का रे? <laughs> तिकडून परत यायला बोलतोयस.
कारण मित्रांनो तुम्ही सांगा, जो शॉट चांगला वाटतो तो परत घ्यायचा नसतो का, रिटेक करायचा नसतो यार. माझा व्हिडिओग्राफ
पडलो ना पडलो ना तर रिप्ले मध्ये रिटेक काय भेटणार नाही इथे.
आपण रिप्ले करू शकतो ना बाबा.
हा व्हिडिओ रिप्ले होईल माझं. जाऊ दे आता, काय बोलू, चला. हे बघ
काय खरंच छान वाटतं खूप.
रस्ता तिकडून पण जागा नाही आहे चढायला.
काढूया आपण एकदा उडी मारून बघ.
हा हा ते काय बोलतात त्यांना,
हां चल आपण जायचं.
पॅराशूट, पॅराशूट पाहिजे, Paragliding.
पॅरा पॅराग्लायडिंग.
Yes,
okay
म्हणजे खूपच हार्ड पार्ट आहे बघा तुम्ही, फक्त पॉइंटच खूप हार्ड आहे, हवा पण जोरानं येते.
येस, सांभाळून ये, सांभाळून ये
हा
मित्रांनो. जरासं जरी पाय सरकला ना डायरेक्ट स्वर्गाची भेट.
तर क्षितिज कोकण सिरीज सुरू करणार आहे, तर नक्कीच पहा ती.
हा yes, yo follow me guys for Konkan series.
हा आता बघा हे वरती
This is very dangerous part of the Malanggad and this is uh, attraction of the Malanggad. <laughs> Okay, uh, right now I am I will try to speak in English, but my English is very very poor. मला जरा जरा जमते, पण बघूया. आपण आता आलोय ट्रेकिंगला, त्यामुळे इंग्लिश लेक्चर आपण नंतर घेऊ. सो हा बघा, हाच तो पॉईंट. तर हा पॉईंट आहे ना सर्वात डेंजरस पॉईंट आहे, कारण इथून रॉड जे गेलेत ना तोच हां तिथून आहेत ना.
काहीच सपोर्ट नाही त्यांना बाजूला.
मी तुम्हाला सांगू मित्रांनो, जी मी एक व्हिडिओ बघितलेली तिथे आहेत ना चार पाच मुलांचा ग्रुप होता, चार पाच मुलांचा ग्रुप होता. आणि तू पण बघितले ना ते,
हा बघितले, सेमच व्हिडिओ बघितले आम्ही.
विदाऊट सेफ्टी ते वर चढून गेले. पण मित्रांनो ही चुकी कधीही करू नका, कारण मस्ती मस्तीमध्ये आपण आहेत ना चुकीची गोष्ट कधी करून बसू ना ते समजणार नाही आपल्याला, आणि त्यामध्येच आपण आपले जीव गमावून बसू. कारण हा सर्वात रिक्सी पॉईंट आहे आणि पुढे सुद्धा आहेत ना ते साखळी वगैरे लावलेले पुढे, आपण तिथपर्यंत आता जाणार नाहीत कारण आपल्याकडे कोणतेही सेफ्टी गार्ड्स नाहीत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कुठेही जा तुम्ही, कोणत्याही ट्रेकिंगला जा, कोणत्याही ट्रेकला जा, पण तुमच्याकडे जर सेफ्टी गार्ड्स नसतील तर नका चढू. जिथपर्यंत शक्य होईल तिथेच जा. शकतो रे बस एवढंच, नाही जाऊ शकतो. हम्म, पहिलीच. हां बस बस एवढंच. हे बघा मित्रांनो टाकी आणि ही दरी. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वाटत असेल एकदम हार्ड आहे, एकदम हार्ड नाही, थोडाफार आहे, फक्त सांभाळून. निष्काळजीपणाने तुम्ही गेलात तर संपलं, कार्यक्रम झाला आपला. सो जरा सांभाळूनच. मी सुद्धा आलो, लवकर जाणार नव्हतो तिकडे, पण मन केलं म्हणून निघालो. तर चला.
ही जी मंडळी ते आपल्या कोकणातले, हे रायगडचे. नाव काय तुमचं?
माझं नाव मिलिंद.
ओके, तुमचं?
सुमित.
ओके, तुम्ही कुठचे आहेत?
रत्नागिरीचे.
रत्नागिरी लांजा.
रत्नागिरी लांजा.
माझ्या गावचे, माझ्या गावचे.
वडवली.
हे माझ्याजवळचेच आहेत, मांदिवली, केळशी मांदिवली उटंबर. आणि रायगड, रायगड ना?
रायगड छत्रपतीच्या महाराष्ट्रातले.
माझ्या मागे जो सुळका वाहता ना तोच मलंगगडाचा मेन सुळका, जो आपल्याला पनवेलपासून ते माथेरानपर्यंत म्हणजे ठाण्यापर्यंत तो दिसतो, कल्याणपर्यंत दिसतो तो. आणि त्या सुळक्याच्या मागे जाऊन आपण आलो आहे. आणि आता याच आपण जिथे उभे आहोत त्याला सोनमाची बोलतात. आणि जो वरचा जो वरचा प पठार आहे ना या सुळक्याच्या तिकडे जाऊन त्याला म्हणतात बालेकिल्ला. त्याच्या वरचा जो बोलतोय तो जो आपण केला नाही. आणि याच्या खालची जी मस्जिदचा जो पार्ट आहे ना तो पीरमाची. सो आता आपण आहोत सोनमाचीला. म्हणजे तटबंदी पाहू शकतो तुम्ही, अजून दिसते बघा.
इथे ना पैसे असं घर वगैरे होते वाटते बघ ना, सगळं आहे इथे असं स्ट्रक्चर दिसतंय नॉर्मल बघ,
हां, तो स्ट्रक्चर दिसतोय ना तसं. हम्म
चौकोनी वगैरे वाडा काहीतरी टाईप.
हम्म हे नंतर ते इंग्रजांनी तोडलंय. इंग्रजांनी जेव्हा पूर्ण भारत ताब्यात घेतलं ना तेव्हा पहिलं त्यांनी मराठ्यांचे किल्ले फोडायला सुरुवात केली. म्हणजे विचार करा काय दहशत असेल आपली, की म्हणजे आपलं साम्राज्य जेव्हा संपलं त्यानंतर त्यांच्या हातामध्ये जेव्हा कार्यकाळ आला त्यानंतर त्यांनी इंग्रजांनी पहिले आपले मराठ्यांचे गड किल्ले तोडायला घेतले. जर ते तोडले नसते ना तर आजचा मराठ्यांचा इतिहास आहेत ना जिवंत आपल्यासमोर तसाच्या तसा असता. सो ठीक आहे, कालांतराने असं होत असतं. जे आहे ते आता जपणं ही आपली जबाबदारी आहे. मलंगगडचा आपला चित्तथरारक प्रवास होता तो पूर्ण झालाय. आणि तुम्ही जर येणार असाल तर गाईड तुमच्यासोबत असेल आणि तुमच्याकडे जर ट्रेकिंगची सॉरी रॅपलिंगची वगैरे जे गिअर्स असतील म्हणजे सेफ्टी गार्ड असतील तर ते तुमच्याकडे असतील तर तुम्ही बालेकिल्ल्यापर्यंत जाऊ शकता.
गियर्स.
आणि जो बालेकिल्ल्याचा व्ह्यू आहे ना तो याच्यापेक्षा खूप छान आहे आणि खूप छान वाटलं. म्हणजे खरंच हा प्रवास खूप छान होता की इथे सुद्धा दरवाजा असू शकतो आणि खरंच खूप छान आहे. फक्त पायऱ्या वगैरे खूप अरुंद आहेत. पुन्हा मिळूयात अशाच काही खास ब्लॉगमध्ये आणि घेतो राजा. टाटा, बाय बाय. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमचे काय सजेशन असेल ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देईन. आणि तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ आवडतील पाहायला, कोणकोणत्या गडांवरचे आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच जाऊन ते पूर्ण करेन. आणि आता लवकरच कोकण सिरीज येते, ते बघायला विसरू नका. So bye, see you guys. Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय.